Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे अवघा महाराष्ट्र हादरला. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातही या हत्याकांडाचे तीव्र पडसाद उमटले. Beed जिल्ह्यातील सर्वच पक्षीय आमदारांनी हे प्रकरण विधिमंडळाच्या पटलावर मांडत घटनेचं गांभीर्य अधोरेखित केलं. या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि नुकतीच मुंडे आणि वाल्मिक कराड यांची व्यावसायिक भागीदारी समोर आलेली आहे आणि ही व्यावसायिक भागीदारी समोर आणली आहे एका नेत्यानं. जाणून घेऊयात वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या भागीदारीबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी बीडच्या मस्साजोग प्रकरणात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या प्रकरणात नाव आलेले वाल्मिकी कराड हे माफिया आहेत. सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी या प्रकरणी विधानसभेत सत्य परिस्थिती सांगितली, पण मुख्यमंत्र्यांनी केवळ टाइमपास केला. त्यांनी माफियाला ताकद देण्याचं काम केलं, असं ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करताना म्हणाले. Beed जिल्ह्यामध्ये अफगाणिस्तानमधील कंधारपेक्षाही वाईट परिस्थिती आहे. Beed येथील राजकीय नेत्यांनी काही गुंडांना हाताशी धरून मोठी दहशत पसरवली आहे. Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या देखील याच राजकीय गुंडांकडून करवण्यात आली आहे. Beed जिल्ह्यातील वाल्मिकी कराड नावाच्या व्यक्तीनं बत्तीस खून केले आहेत. इतकी या माणसाची प्रचंड दहशत आहे. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केला आहे. वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून Beed जिल्ह्यामध्ये सुमारे तीन हजार दोनशे लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अनेक I A S अधिकारी वाल्मिक कराड यांच्या घरासमोर दरबार भरवतात. इतकी मोठी प्रचंड दहशत या वाल्मिक कराडची आहे. त्याला मंत्री धनंजय मुंडे यांचं राजकीय पाठबळ आहे. त्यामुळे वाल्मिकी कराड यांची दहशत वाढत गेली, असंही जानकर यांनी सांगितलं. वाल्मिक कराड हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिले आहेत. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील दहा वर्षांपासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहतात. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिक कराड नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असल्याचं म्हणतात. यापूर्वी देखील तीनशे सात सारख्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा समावेश आढळून आला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचा संबंध दिसून येतोय. तर केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपात धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मिक कराड यांचं देखील नाव वारंवार घेतलं जात आहे. संतोष देशमुख खून प्रकरणात विष्णू चाटे हा केज तालुक्यातील आरोपी आहे, जो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा निकटवर्तीय मानला जातो. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे इतपत संबंध आता सर्वांना परिचित झाले आहेत. मात्र धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा हा संबंध फक्त फोटो पुरता मर्यादित नक्कीच नाहीये, कारण जितेंद्र आव्हाड यांनी सोमवारी एका ट्विटद्वारे या दोघांमध्ये व्यावसायिक भागीदारी असल्याचा आरोप केलाय. जितेंद्र आव्हाड यांनी सोमवारी व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस कंपनीच्या संचालकांच्या नावाचा एक स्क्रीनशॉट टाकला.
त्यात या कंपनीचे संचालक म्हणून walmik karad यांच्यासह धनंजय मुंडे, त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे, राजेंद्र पोपट घनवट यांची नावं आहेत. याशिवाय अतिरिक्त संचालक म्हणून अभय माणिकराव मुंडे यांचंही नाव दिसून येतंय. या सर्व संचालकांचा कालावधी समाप्तीचा कालावधीही या पोस्टमध्ये दिसत आहे. त्यानुसार धनंजय मुंडे या कंपनीत सत्तावीस जानेवारी दोन हजार सात पासून पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस पर्यंत संचालक म्हणून कार्यरत होते. तर वाल्मिक कराड हे सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस पर्यंत संचालक म्हणून कार्यरत होते. जितेंद्र आव्हाड यांनी या पोस्टमध्ये अत्यंत संक्षिप्त स्वरूपात आपलं म्हणणं मांडलंय. किती विश्वासाचं नातं आहे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं. कंपनीचे मालक, पार्टनर इन फॉर्च्यून असं त्यांनी म्हटलंय. ते म्हणाले होते की वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करत आहे का? धनंजय मुंडे सरकारमध्ये आहेत, तुम्ही वाल्मिक कराडची चौकशी कसली करता? तुमच्या बरोबर फोटो आहेत पण आम्हाला माहित आहे तुमचा आणि त्यांचा काहीही संबंध नाही. मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचंय का की धनंजय मुंडे व वाल्मिक कराडचा काहीही संबंध नाही? वाल्मिक कराड सिरियल किलर आहे, तो विकृत आहे. रामन राघव ज्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा वाल्मिक कराड आहे. एकीकडे दाखवायचं की सरकार न्यायालयीन चौकशी करत आहे, एसआयटी स्थापन करत आहे, पण एसआयटीचा अधिकारी धनंजय मुंडेंसमोर तोंड उघडेल का? तुम्ही वाल्मिक कराडला मोकळं सोडून टाकलं. ज्या खंडणीतून ही हत्या झाली ती खंडणी वाल्मिक कराडनं मागितली आहे. वाल्मिक कराड मुख्य आरोपी आहे, तर त्याला वाचवण्याचं काम कशासाठी होतंय? आणि स्वतः मंत्री महोदय ताट मानेने जगाला सांगत आहेत की वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे. हे टीव्हीवर स्वतः धनंजय मुंडे येऊन सांगतात असे आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केले. आता संतोष देशमुख यांच्या प्रकरणात मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालणार असल्याचं दिसून येतंय. कारण देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली, पण त्यांच्या भूमिकेवर सुद्धा मोठे प्रश्न विचारले जात आहेत. कारण त्यांनी सांगितलंय या खून प्रकरणाचा जो कोणी मास्टर माइंड असेल त्याच्यावर कारवाईचे आश्वासन त्यांनी दिलं. त्यांनी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडीत काढण्याचं आश्वासनही दिलं. तर या प्रकरणातील सर्व आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा लावणार येणार असल्याचं सभागृहात त्यांनी सांगितलं. बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचे आदेश दिल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली. सोबतच या संपूर्ण प्रकरणांमध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे याची चौकशी आपण करतोय. या निमित्तानं या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडला आहे याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतोय, या गुन्ह्यामध्ये जर त्याचा काही पुरावा दिसतोच आहे त्याच्यावर कारवाई होणारच आहे. पण देशमुख यांच्या हत्ये प्रकरणात वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुणा कुणासोबत फोटो आहेत, सगळ्यांसोबत होते, आमच्या सोबत सुद्धा त्यांचे फोटो आहेत, पवार साहेबांसोबत सुद्धा त्यांचे फोटो आहेत, पण याचा विचार न करता त्याच्यावर कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. या सर्व प्रकरणात जे कोणी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आरोपी आहेत त्यांच्यावर मोक्का लावण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिली.
आता मुख्यमंत्री असे म्हणाले आहेत की फोटोवरून काही सिद्ध होत नाही, त्यांचे फोटो सर्वांसोबत आहेत. मात्र सध्या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची व्यावसायिक भागीदारी समोर आली आहे. त्यामुळे ही व्यावसायिक भागीदारी समोर आल्यानंतर आता पुढे काय होईल? संतोष देशमुख प्रकरणाचं पुढे नक्की काय होईल? कराड यांच्या सोबतच्या भागीदारीमुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद गोत्यात येणार का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.